आजी, मा विश्वासच नाही बसायला.
नाही रे बापा, मा बसला बा.
काय बसला?
हं, नक्की.
काय? नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही?
याच नाही का हो?
मस्त मजेतच असाल.
ओ मास्तरीन बाई, याच नाही काही.
स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझा तर आवाज तुम्हाला येतच असेल.
या ना म्हणलं.
माझी पण तब्येत खराब आहे. हे वातावरण खूप बिघडल्यासारखं वाटायला आहे की नाही?
हाव. हं.
तर तुम्ही पण काळजी घ्या मित्रांनो तुमची, कारण की वातावरण वेगळंच बदललेलं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये.
हा ना.
बस इथं, ये इकडं, इकडं बस नाही, इथं बस, इथं बस. परी इकडे बट्टा, इकडे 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 ना.
लागली.
ती नाही येणार, खेळायला बिझी ती.
नमस्कार.
नमस्कार.
नीट बसत जा ना तू, नीट नमस्कार करत जा.
तर नीटच केलं ना, नीटच बसले ना.
हो का?
हा.
दरे का काय तू पोट राहिलं का?
हा, आता राहिलं पोट.
नमस्कार कर ना.
हा, डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
राहिलं ना. तिकीट चेक करायला सांगितलं.
ठीक आहे.
तसं काय
हे बघा, नमस्कार कर बेटा, नमस्कार कर बेटा.
चल एकदा नमस्कार कर.
आपल्या काकूच दुखा लागलं ना, आपल्या काकूच दुखायला ना, पोटात दुखायला ना आपल्या काकूच. हा करू.
ए नमस्कार कर ना एकदा. फोन नाही घाल.
उपास पकडला का तू?
नाही,
मग
मी नाही धरलं सोमवार.
हो, गोळ्या संपल्या का त्या 2 दिवसाच्या?
असं. हो, आज सकाळी संपलं.
हो का? बेटा नमस्कार कर ना.
आणि हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर सगळ्यांना.
बेटा तू जेवण केलं? हाय कर, हाय कर, हाय कर ना.
परी हाय कर, हाय कर.
एक मिनिट हाय कर. मी तुला पै देतो ना, पै पै देतो, हाय कर.
नाही मूड नाही आहे, मूड नाही आहे.
मोड नाही, मोड असल्यावरच होतं. उपास पकडला का तू?
नाही हो.
मग असं तू व्हिडिओ बनवत जा आजपासून. हा, मी नाही बनवणार.
बरं बरं.
काय बोलल
हा ना.
या आजी इकडे.
इथं बसली आता.
घेते कोणाचीच नमस्कार.
तू बस.
नमस्कार आजी.
नमस्कार.
उपास आहे का?
हो, सोमवारी.
थंडी वाजेल तुम्हाला?
नाही, आज गोकुळाष्टमी आहे, सोमवारी.
हो का?
हा.
हो का?
कृष्ण जन्म ना.
कृष्णाचा दिवस आहे.
लयच वातावरण बिघडलं आजी हे.
हा ना, काय पाण्या पावसात आभाळ आले, पाऊस यायला लागला.
आम्ही जाणार आहे बाहेर आता फिरायला. फिरायला म्हणते जायचं आहे आम्हाला, एक काम आहे.
हो. बरं बरं.
तिकडला व्हिडिओ घेतला तर घेईल मी.
हो.
आणि जसं की आपण म्हटलं होतं 2 दिवसांना आपण तुम्हाला कळवेल काय काय नाही.
हा हा.
ओके. आत्या म्हणे आधी येतो, नंतर आलीच नाही.
हो ना, आलीच नाही. आता येईन ती आता.
आत्या म्हटल्या की कोमलताईच्या डिलिव्हरी टायमाला.
हां, असं.
एवढा उशिरा?
हो.
आता आत्याच्या घरी बी महालक्ष्मी राहिली.
मग राहील ना 4-8 दिन का.
साबुदाणा काही केला का नाही तू?
करायचं आता.
केलाच नाही का?
नाही, आजीला आणि तुम्हाला करते ना.
बर, तुला नाही का उपास?
नाही हो.
का तुझ्या सासूबाई?
हा, ते आईला सुद्धा करायचा, पण आई म्हणले थोड्या वेळाने खाते, मग नंतर देते करून आईला. हा.
दादाला आहे.
आई जायले बाहेर, त्याच्यामुळे मी आईला घ्यायला नाही. आहे की नाही?
हम्म.
हो.
आई आल्यावर घेतो थोडंफार आईला. बाकी तुम्हाला कळूच आम्ही आता.
त्याला करू विचारता बाहेर जायचं तर आम्हाला करू मग. हो, त्याच्यापुरतंच करू.
करते ना आता, थोड्या वेळाने करते.
आजी मा विश्वासच नाही बसायला.
हं. नाही रे बापा, मा बसला बा.
काय बसला?
हां, नक्की नक्की बसला.
काय मा विश्वासच नाही बसायला. आपण तरी चेक केलं का होतं का?
नाही, मापला बसला ना तिला आता तिचं तिला बरं वाटते आता की मला जसं बरं वाटते असं. तिचं तिला समजायला लागलं असं आहे ते.
हो का?
ते ज्याची त्याला समजते आता. तिला समजायला लागलं नाही की खरंच आता आपण आपला जीव आपल्याला असं आहे ते.
गुड न्यूज झाली मग आता ही.
हो,
हा,
होणारच. गोष्ट खरी आहे.
पण पहिलं चेक केलं तर आपण काय नव्हतं तसं.
मग पटकन केलं तर ते आता केलं, आता दिवसेंदिवस हेच होत असते.
हा, हो का?
हं.
दाखवते. हे बघा, त्याचा अर्थ काय होतो?
ते नाही समजत आपल्याला काय.
डॉक्टर म्हणले एक बार चेक केला आपण, त्याप्रमाणे चेक केला.
हो
ठीक आहे ना?
हो.
आता त्याच दवाखान्यात जाऊ का परत?
मग जे जे दवाखान्यात पहिला तेच दवाखाना पाहिजे बरोबर.
त्याच दवाखान्यात जाऊ का?
हा.
शिंदे बाल रुग्णालय.
आता हा, मग आपल्याला ते दवाखाना शेवटपर्यंत एकच दवाखाना.
हो का?
हा.
आता तिनं काळजी घेतली पाहिजे बाबा स्वतःची.
काळजी घेऊनच राहिली ती, ज्याची त्याला समजते. आपल्यापासून तिला जास्त समजते.
हो का?
हा मग.
आपल्यापासून तिला काळजी जास्त.
का?
हं.
काही नाही.
बरोबर आहे.
मग कशाला असेल तू?
हां.
कसं नाही.
माहिती का तुला काही?
हां, मग माहिती आहे.
हम्म.
हा.
माहिती आहे ना.
माहिती आहे ना तिला, तिला माहिती तर आपल्याला नाही.
हो का?
हम्म.
असं आहे.
मग आता काळजी घ्या.
बरं.
हा.
हा ना.
गोळ्या खायची नाही म्हणती ना, आता गोळ्या खाणंच पडणार आहे मग.
हा मग.
आधीपासून नव्हते खात गोळ्या.
आता खा.
नाही ना, पण आता खाणंच पडणार आहे ना. जरा मोठ्या आवाजात बोल. हा.
मग खाईन ना.
आता एक गोळी नाही आहे.
मग आणा राव.
एक गोळी का? आता एक गोळ्या देईन का डॉक्टर?
गोळ्या. तेच पाहिजे तेव्हा देईन. कोणत्या?
नाही नाही नाही, गुड न्यूज आहे तर गोळ्या किती खाणं पडत्या? वहिनी किती गोळ्या खात्या?
आलं का आलं करायचं आपलं आपलं.
अरे बाबा, गुड न्यूज असल्यावर गोळ्या किती खात असते?
हो हो. गोळ्या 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 तर खाते, पण जसजसे आपल्या आपल्या तब्येतीसाठी गोळ्या सांगितल्या तसं हा तेवढ्या खास लागत्या.
हा, पण तेवढ्या खाणंच पडते ना एका टायमाला.
तब्येत पाहून, अवसान पाहून, ताकद पाहून अशा गोळ्या देते भाऊ. सारला सारख्या देते का नाही?
हो, पण 4 गोळ्याच्या वरतीच गोळ्या खाणं पडेल ना अंदाज.
हा, 3 4 3 4 3 4.
हा, तिथं म्हणते मी इंजेक्शन नाही घेत आणि गोळ्या बी नाही खात.
तिला खास लागते का म्हणते, तिला खूप काळजी आहे आपल्यापासून.
हो का?
हा. असं.
वहिनीला कितवा महिना चालू आहे आजी?
वहिनीला 8 महिना.
हो का? माझी पण तब्येत खराब झालेली मित्रांनो. माझा आवाज तुम्ही चेंज वाटत असेल तुम्हाला.
हो ना. हो ना, मग बरं झालं दवाखान्यात गेला.
काल गेलतो दवाखान्यात, 2 इंजेक्शन दिले त्या डॉक्टरांना.
हे वातावरण चांगलं नाही रे भाऊ.
हा, तरी इच्छा नसताना परत तरी व्हिडिओ मी बनवायला
हो ना, बनाच लागतं.
आहे की नाही. सगळे दिवस सारखे नसते मित्रांनो, चढ उतार चढ उतार येतच असतो.
नाही नाही. हो. काय बरे हवा कशी आहे?
बाकी व्हिडिओ कशी जमाले का नाही सांगा आम्हाला.
हा.
आज आई व्हिडिओमध्ये नाही आहे, आई बाहेर जायले,
आई कुठे गेल्या?
दुकानात गेली वाटतं, येईन थोड्या वेळानं.
तुम्हाला तिकडे जाणार आहे का?
आता ते तिचा आधार व्हायचं ना, आधार, त्या आधार सेंटरवर जायचं.
हो ना. मग आता त्याला एवढं एवढं करून दे चांगलं, फराळाचं करून दे.
तेच म्हणून मी तिला थोडंसं सावधाना कर,
आणि मग तू खायला असं काही तू खाऊन जाय, नाही का?
पटकन कर.
तू जाय खाऊन एक पोळी भाजी, जशी भाजी बनवता.
परत आम्ही दवाखान्यात गेलो तर तुम्हाला आता ते पण व्हिडिओ मी दाखवणार आहे.
हां.
आता दवाखान्यात चालू झाले आमच्या आता.
त्याचं काय?
हा.
दवाखाना चालूच असते.
आता जाणंच पडणार आहे ना दवाखान्यात.
हो, जाणंच पडते आता. दवाखाना.
बाकी परी काय करते बाबा?
परी जेवण
वहिनी, नमस्कार.
जेवण.
नमस्कार.
गुड न्यूज आहे, माहिती का?
हा, काय आलं?
कळालं का तुम्हाला? वहिनीनंच पाहिलं त्या आधी, परत मी वहिनी.
अभिनंदन दोघांचं पण.
हो का?
मी खाऊ घालते ना. हाय कर ना तिकडं का.
अगं बाई ग बाई, काकूला दवाखान्यात न्यायचं. काय म्हणते माहिती का? तिला म्हणलं काकूचं दुखायला पोट, काय म्हणते माहिती का? दवाखान्यात घेऊन जा. तिला सांगायची गरज नाही, एवढी तर हुशार झाली.
तुझं काय दुखतं सांग ना, तुझं काय दुखतं सांग ना.
तुझं काय दुखतं बट्टा? तुझं काय दुखतं? कुठं कुठे कुठे?
पाय काजळ लावून घेतलं आणि ते.
ओला बाईला भाऊ झाला. चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये.
मावशी कुठे बाहेर गेल्या? हा?
हे बघा, रोहिणी साबुदाणा करते. झणझणीत रोहिणी साबुदाणा करणार आहे आता. चक्कर पटपट, व्हिडिओ चालू आहे.
म्हणजे आता हे सोलून मग घेऊ.
नाही नाही.
तसेच टाकू बटाटे?
हो, वाक्य टाक.
बरं.
तसेच गोड लागते ते.
असेच त्याचे टाकू बटाटे.
काळजी घ्या जर शिक.
हा ना.
चला मित्रांनो, भेटतो मी नवीन व्हिडिओमध्ये. कसं वाटला व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.